राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल वीस ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्स मध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्स मध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
ताराराणींचा खरा इतिहास उजेडात, खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते मोगलमर्दिनीचा भव्य प्रकाशन सोहळा. ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित मोगलमर्दिनी ताराबाई महाराणी या संशोधनात्मक चरित्र ग्रंथाचे प्रकाशन खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. आज न्यू पॅलेसच्या प्रांगणात हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. हा चरित्र ग्रंथ शहाजी छत्रपती म्युझियम ट्रस्टतर्फे पुरस्कृत झाला असून महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीकडून प्रकाशित केलेल्या या ग्रंथाने ताराराणीच्या पराक्रमाचा खरा इतिहास जगासमोर आणला आहे. मान्यवरांच्या हस्ते महाराणी ताराराणी यांचे फोटो पूजन करून व महाराणी ताराराणी गौरव गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रकाशन सोहळ्यास खासदार शाहू महाराज छत्रपती, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार, नूतन पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, मंजुश्री पवार, सुरेश शिपूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंजुश्री पवार यांनी केले. यावेळी बोलताना इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणाले, जगाच्या इतिहासामध्ये तारा राणीला तुलना करावी अशी एकही स्त्री झाली नाही. तारा राणीचा खरा इतिहास शत्रूंनी लिहिला. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेब बादशाह दक्षिणेत उतरला. पुढे सव्वीस वर्ष त्याने मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी जंगजंग प्रयत्न केले, पण शेवटी अपयशी ठरून महाराष्ट्रातच त्याला दफनभूमीचा शोध घ्यावा लागला. महाराणी ताराबाईंनी सतराशे साली ऐन तारुण्यात वैधव्य प्राप्त झाले असताना सुद्धा स्वराज्य रक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि सलग सात वर्ष औरंगजेबाशी लढून त्यास हतबल करून पराभूत केले. जगाच्या इतिहासात मराठ्यांचे हे स्वातंत्र्य युद्ध सर्वात प्रदीर्घ काळ चालणारे ठरले आहे. या युद्धाच्या शेवटच्या पर्वाचे नेतृत्व महाराणी ताराबाईंनी केल्याचा हा इतिहास डॉक्टर पवार यांनी सांगितले. यासोबतच पन्हाळगडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा उभा करावा अशीही अपेक्षा डॉक्टर पवार यांनी यावेळी व्यक्त केली.
पन्हाळा गडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा लवकरात लवकर उभा करू अशी ग्वाही यावेळी बोलताना कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर तसेच नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. यासोबतच महाराणी ताराबाई यांच्यावर टीव्ही मालिका प्रसिद्ध करण्यात यावी अशी अपेक्षा नामदार आबिटकरांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, महाराणी ताराबाई चरित्र इतिहास आज पुस्तक रूपाने संपूर्ण जगासमोर प्रकाशित करण्यात आला आहे. हा संपूर्ण इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शालेय शिक्षणामध्ये ताराबाईंचे धडे लिहिले गेले पाहिजेत अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली. यावेळी बोलताना खासदार शाहू छत्रपती म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्राने ताराराणींचा विचार घेतला तर महाराष्ट्र उंच शिखरावर पोहोचू शकतो. महाराष्ट्रात अशा अनेक थोर व्यक्ती होऊन गेल्या आहेत, त्यामुळे महाराष्ट्र आजही टिकला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात महाराष्ट्राची एक वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे आणि ही ओळख संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पॅटर्न म्हणून चालली पाहिजे अशी आशा यावेळी खासदार शाहू छत्रपती यांनी व्यक्त केली. यावेळी संयोगिता राजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, यश राजे छत्रपती, शहाजी राजे छत्रपती, समरजितसिंह घाटगे यांच्यासह महाराणी ताराराणींच्यावर भरभरून प्रेम करणारे वाचक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.